नमस्कार. ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाची येणाऱ्या विधानसभेत काय भूमिका असेल, कुठे कुठे आम्ही निवडणुका लढणार आहोत, कशा लढणार आहोत, ह्याची सगळी आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. नुकताच आमचा मराठवाडा विभागीय मेळावा जो आहे तो नुकताच पार पडला आणि त्याच्यामध्ये पूर्ण मराठवाड्याचे सगळे आठही जिल्ह्याचे सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी त्या ठिकाणी त्याचप्रमाणे इच्छुक उमेदवार यांचा मेळावा पार पडला आणि त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की मराठवाड्यातील पूर्ण सेहेचाळीस या सेहेचाळीस विधानसभा ज्या आहेत त्या सर्व जागा ज्या आहेत ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं ताकदीचे उमेदवार उभा करून त्या ठिकाणी सर्व जागा लढवल्या जाणार आहेत. ओबीसी मराठा हा जो वाद जो आहे तो सर्वात जास्त वाद जो आहे तो मराठवाड्यामध्ये पेटलेला आपल्याला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सगळ्यात मोठं आंदोलन जे झालं ओबीसींचं झालं ते मराठवाड्यात झालेलं आहे. मा अंतरवाली सराटीमध्ये त्या ठिकाणी जरांगे पाटलांचं आंदोलन झालेलं आहे. ज्या ठिकाणी जाळपोळ, पेटवापेटी, दुकानं फोडणं, हाणामाऱ्या, गाड्या फोडणं हे सगळं झालं ते मराठवाड्यात झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या वादाचे पडसाद जे आहेत ते लोकसभा निवडणुकीमध्ये पडले आपल्याला पाहायला मिळालेत. त्याच्यामध्ये सम सर्व उमेदवार जे आहेत मराठवाड्यातले सगळे मराठा समाजाचे त्या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी मग पंकजा मुंडेंचा पराभव असेल किंवा जानकरांचा पराभव असेल, या सगळ्या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि त्यामुळं जे काय लोकसभेमध्ये ओबीसी समाजाकडून काय जे काय झालं असेल काय कमी जास्त, पण आता विधानसभेमध्ये मात्र आता हा ओबीसी समाज जो आहे तो पूर्ण ताकदीने आता या ठिकाणी उतरणार आहे आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जरांगे म्हणतात की एकाही ओबीसी नेता निवडून येणे देणार नाही, सगळ्या ओबीसी नेत्यांना आम्ही पाडणार, भुजबळांना पाडणार, ह्याला पाडणार, त्याला पाडणार. पण जर संख्यागणित बघितलं तर ओबीसीची जी संख्या जी आहे ती महाराष्ट्रामध्ये साठ टक्के आहे, सिक्स्टी पर्सेंट वोट बँक आहे ओबीसीची. त्यामुळं जर या महाराष्ट्रात कुणी कुणा पाडू शकत असेल तर ओबीसीच जे आहे तेच फक्त आमदार पाडू शकतात, बाकी इतर कोणी आमदार पाडण्याची ताकद आणि तेवढी संख्याबळ कुणाकडे नाही आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये गेल्या विधानसभेच्या मध्ये जो काय पराभव प-, आम्ही पाहिला आहे ओबीसी समाजाने, त्याचा वचपा जो आहे तो आम्ही विधानसभेमध्ये आम्ही भरून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी असा निर्धार व्यक्त केला आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीचे उमेदवार जे आहे ते त्या ठिकाणी दिले जातील आणि सगळ्या सगळे उमेदवार निवडून आणायचा चंग जो आहे तो त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांनी बांधलेला आहे. आणि मला वाटते सगळ्यात मोठी ओबीसी विरुद्ध मराठा ही लढाई जी आहे ती लढाई जी आहे, कारण आता ही, ही लढाई जी आहे ती पक्षाच्या पलीकडे गेलेली आहे. या पक्षाची लढाई काय त्या पक्षाची असं काय राहिलेलं नाही आहे, कारण सगळ्याच पक्षांचा सगळा अनुभव आहे ओबीसीने. त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा अनुभव कसे या आरक्षणाचा सत्यानाश झालेला आहे किंवा विरोधी पक्षाने सुद्धा कसं काय त्या ठिकाणी हे केलेलं आहे, हे सगळं आता ओबीसीचा कळून चुकलेलं आहे. आणि त्यामुळं आता कुठला पक्ष वगैरे काय नाही, जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, या भूमिकेशी आता महाराष्ट्रातला सगळा ओबीसी समाज जो आहे तो त्या निष्ठेने जे आहे त्या निश्चयानं ही निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे. आणि निश्चितच माझ्या मते आमचे सगळेच्या सगळे उमेदवार त्या ठिकाणी जे आहेत ते निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण आता जे काय झालं, जे आमचं आता, अ, नुकसान झालं इतक्या वर्षामध्ये, कारण ज्यांना आम्ही निवडून दिलं त्यांनीच जाऊन मंत्रालयात टाळे लावले की मराठा समाजाला ओबीसीतच आरक्षण दिलं गेलं पाहिजे. जे निवडून आले खासदार ते सगळे जाऊन जरांगेकडे जाऊन सांगितलं, जरांगे तुमच्याच आशीर्वादाने आम्ही निवडून आलो. म्हणजे एकंदरीत कोण पक्षाच्या नेत्याकडे कोणी गेला नाही, गेले कोण तर जरांगेकडे गेले, म्हणजे दोन जरांगेने निवडून आणली काय. पण हे जे विधानसभेमध्ये हे सगळं आता दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. नुसतं मराठवाड्यात नाही तर इतर विभागात सुद्धा जे आहे ओबीसी बहुजन पक्षाच्या वतीनं सगळे उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील. आम्ही नक्कीच दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार लढण्याची आमची तयारी पण आम्ही आत्ता जाहीर करत नाही आहे, कारण समविचारी पक्षांशी आमची चर्चा सुरू आहे. काही पक्ष आमच्याशी युती करण्याचे सुद्धा मनस्थित आहेत आणि त्यामुळे ही चर्चा जी आहे येत्या आठ दहा दिवसामध्ये हे सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल आणि उर्वरित महाराष्ट्रातलं जे आहे ते या ठिकाणी आम्ही नंतर आमची भूमिका जी आहे ते किती उमेदवार आमचे लढतील ते आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू. हा झाला विषय एक. त्यानंतर हा जो आता ओबीसी मराठा आरक्षणाचा वाद जो आहे, सगळ्या सोयऱ्याचा जी आर काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, नाहीतर आम्ही सगळे उमेदवार आम्ही पाडू अशा प्रकारची भाषा जी सुरू आहे त्याला उत्तर प्रत्युत्तर म्हणून आम्हीसुद्धा रस्त्यावरची लढाई ओबीसीने चालू केलेला आहे. आपल्याला सगळ्यांनी पा पाहिलं असेल की लक्ष्मण हाकेंचं जी यात्रा आपण पाहिली असेल त्याला उदंड प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आमची आता ओबीसी सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांचे मिळून ओबीसी महाएल्गार मेळावेसुद्धा आता आम्ही महाराष्ट्रात आम्ही सुरू करत आहोत. त्यातला पहिला मेळावा जो आहे तो अकरा तारखेला, आता अकरा तारखेला सांगलीला ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा जो आहे तो त्या ठिकाणी होत आहे. किमान लाख ते दीड लाख ओबीसी समाज बांधव त्या ठिकाणी येणार आहेत. या मेळाव्यासाठी छगन भुजबळ साहेब त्याचप्रमाणे त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. वडेट्टीवार साहेबांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. पंकजा मुंडेंना सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे. मी स्वतः त्या मेळाव्यात असणार आहे, गोपीचंद असणार आहे, जानकर असणार आहे, आमचे चंद्रकांत बावकर साहेब आहे, जे डी तांडेल साहेब आहे, आपले सगळे ओबीसी समाज सगळे नेते मिळून हे हा जो मेळावा जो आहे हा मेळावा जो आहे तो यशस्वी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही पश्चिम महाराष्ट्रातला. कारण प-, सगळ्यात जास्त आरक्षणाला फटका जो बसलेला आहे ओबीसीचा, ओबीसीच्या राजकीय आरक्षणात सगळ्यात जास्त फटका पश्चिम महाराष्ट्रात बसलेला आहे. कुणब्यांचे बोगस दाखले घ्यायचे आणि जिल्हा परिषदेत घुसायचं, नगरसेवकामध्ये घुसायचं, हा सगळा प्रकार जो आहे हा सगळा पश्चिम महाराष्ट्रात झालेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी समाज जो आहे तो फार चिडून आहे आणि म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिला मेळावा जो आहे तो सांगलीमध्ये आम्ही घेत आहोत आणि हा पूर्ण ताकदीनिशी हा मेळावा आम्ही यशस्वी करणार आहोत. आणि त्यातून सरकारला बी इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत आपण हा सगळ्या सोयऱ्याचा जी आर जो आहे तो आपण हा इश्यू करता कामा नये. कारण साडेआठ लाख ओबीसी बांधवांनी त्याच्यावरती हरकती घेतलेल्या आहेत, त्याच्याविषयी अजून काही स्पष्ट भूमिका सरकारने घेतलेली नाही. आणि जर त्या हरकतीला वगळून जर घेण्याचा हे केला प्रयत्न केला तर मग मात्र येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारशी दोन हात करायची ताकद आणि हिंमत जी आहे ती या ओबीसी समाजामध्ये आहे. हा इशारा आम्ही त्या मेळाव्यातून आम्ही सरकारला आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे आता जे बोगस कुणबी दाखले देण्यात येणार आहेत, मागच्या बैठकीमध्ये सरकारने सांगितलं जे बोगस कुणबी दाखले जे ज्यांनी दिलेले आहेत, जे घेणार आहे, ज्यांनी घेतलेले आहेत त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू. पण आज तागायत एकाही एकही बोगस दाखल्यावरती किंवा ह्याच्यावरती कारवाई झालेली नाही. आमची आपल्या माध्यमातून सरकारला आमचा इशारा आहे, हे जे बोगस कुणबी दाखले जे दे आपण देण्यात आपण येत आहेत ते ताबडतोब थांबवावेत. जी शिंदे समितीला त्यांनी आता परत त्यांनी वाढ दिलेली आहे ती वाढ त्यांनी थांबवावी. आणि आता त्यांनी वास्तविक सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, कायदा केलेला आहे, त्यांना मागासवर्गीय डिक्लेअर केलेला आहे, मग तरीसुद्धा आता वेगळं आता हे कुणब्यांचे दाखले देण्याचं का थांबवत नाही आहे? तुम्ही आरक्षण दिलं आहे ना, मग पुन्हा हे दुसरं आरक्षण कशासाठी आहे? इकडे ई डब्ल्यू एसमध्ये सुद्धा अनेक लोकांनी भरतीसाठी अर्ज केलेले आहेत. आज हायकोर्टने त्याच्यावरती स्थगिती दिलेली आहे. कारण एकदा तुम्ही दहा टक्केमध्ये जर तुम्ही हे केलं तर तुम्ही ई डब्ल्यू एस कसं क्लेम करू शकता? म्हणजे हे मराठा समाजाचे समाज बांधव जे आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, मग तुम्ही ई डब्ल्यू एस पण घेताय, इकडे कुणब्यांची पण घेताय, तीन तीन आरक्षण एका समाजाला हे भा ह्या भारताच्या देशाच्या इतिहासात कुठे झालेलं नाही आहे. म्हणून महाराष्ट्र शासनानं त्याची भूमिका स्पष्ट करावी, स्पष्ट ठेवावी की बा आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे दहा टक्केमध्ये स्पेशल दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, ते टिकवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, हायकोर्टमध्ये टिकलेले आहे आतापर्यंत. मग हे बाकीचे आरक्षण जे आहे कुणब्यांचे दाखले आणि ई डब्ल्यू एस जे आहे ते ताबडतोब आता थांबवले गेले पाहिजे, अशी मागणी आमची आता महाराष्ट्र शासनाकडे राहील.